मी प्रथम आपला मनापासून आभार व्यक्त करतो. मला या ठिकाणी येण्याची संधी दिली, कारण तुम्ही सर्वजण तिकडे येत होतात. मी म्हटलं सर्वजण तिकडे येण्यापेक्षा मी तिकडे येतो आणि आपण तिथंच चर्चा करू. सत्कार तर होत राहतो आणि ती संधी तुम्ही दिली आणि होय म्हटलं. आणि संधी देण्यामागं सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या
हे सुरुवातीला एक उद्योग समूह होता. अगोदर फक्त बँक होती, नंतर कारखाना, नंतर उद्योग समूह, नंतर लोकमंगल परिवार आणि आता लोकमंगल ही एक सामाजिक चळवळ बनलेली आहे. आणि या लोकमंगलला सामाजिक चळवळ बनवण्यामध्ये बापूंचे जे मोठे चार काम आहेत, त्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्य रुग्णांना मिळणारा आधार, सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही मतदारसंघातल्या रुग्णांना यावं.